पुढील नाम आहे समीहनः. चांगली इच्छा करणारा, हितचिंतक, जग उत्पन्न करण्याची प्रेरणा असलेला. मानवाने सुद्धा चांगलीच कर्मे करावीत अशी त्याची इच्छा असते. यज्ञ, सर्व प्रकारचे यज्ञ हे ज्याचे स्वरूप आहे असा हा भगवंत. या यज्ञरूपाने तो सर्व देवतांना सुद्धा संतुष्ट करतो. म्हणूनच या भगवंताला किंवा विष्णूला यज्ञ असे म्हटले जाते. ईज्य, यज्ञरूपी आराधना करण्यासाठी जो सर्वात अधिक योग्य आहे. यज्ञ ईज्य, वेद हे परमात्म्याचे शरीर आहे. यज्ञ हे परमात्म्याचे स्वरूप आहे. यज्ञपुरुष हा भगवंताचा अवतार आहे. यज्ञासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट म्हणजेच परमात्मा आहे. म्हणजे कुंड हा सुद्धा परमात्मा आहे. ईज्य म्हणजे आहुती घेणारा सुद्धा तोच आहे. आणि अन्य देवतांना दिलेली आहुती अग्नीचे माध्यमातून नारायणापर्यंत पोचवण्याचे जो कार्य करतो तो सुद्धा हाच आहे. महेज्य, यज्ञरूपाने आराधना करण्यासाठी जो सर्वात अधिक योग्य आहे. पुढील नाम आहे क्रतुः. युप म्हणजे यज्ञस्तंभाने युक्त असा जो यज्ञ त्याला क्रतु असे म्हणतात. जो तो ज्याचे स्वरूप आहे. क्रतु म्हणजे परमात्मा दर्शनासाठी केलेला यज्ञ. यातील ऋत्विज म्हणजे आपले सद्गुरू, मंत्र म्हणजे सोहम हा मंत्र. हा यज्ञ आंतरिक यज्ञ आहे. प्रत्येक साधकाने हा रोज करायचा असतो. हृदय हे या यज्ञाचे कुंड आहे. भगवत दर्शनाची आंतरिक ओढ हा प्रज्वलित अग्नी आहे. यामध्ये काम, क्रोध अशा विकारांची आहुती द्यायची असते. अशा नित्य यज्ञाने यज्ञपुरुष म्हणजेच भगवान प्रगट होऊन दर्शन देतात. हे या यज्ञकर्माचे फळ आहे. सत्र, अनेकविध अंगाने व लहान मोठ्या होमानी युक्त असा सातत्याने दीर्घकाल चालणारा जो यज्ञ आहे त्याला सत्र असे म्हणतात. अशा प्रकारचे सत्र पुराण काळात खूप चालायचे. हे सत्र हेच ज्याचे स्वरूप आहे किंवा सत्याचे जो रक्षण करतो तो परमात्मा आहे. अनेक विद्वानांची परमात्मा सत्तेबाबत दीर्घकाळ चालणारी चर्चा म्हणजे सुद्धा सत्रच आहे. परमात्मा हीच सज्जनांची गती आहे.
श्रोत्यांचे चर्चेत भाग घेणाऱ्या श्रोत्यांचे कान हे जणू यज्ञकुंड आहे. यामध्ये उत्कंठारूपी श्री ही उपास्य देवता आहे. महाविष्णूचे दर्शन ही अभिलाषा आहे. चिंतनाचे माध्यमातून म्हणजे जे चिंतन तेच मंत्र आहेत. विकारांची आहुती दिली की आपले इप्सित साध्य होते, म्हणजेच महाविष्णूंचे दर्शन होते. यासाठी चिंतनाच्या माध्यमातून याचे सातत्याने चिंतन करायलाच हवे. सतांग गतीही सज्जनांना व सत्पुरुषांना जो प्राप्त करून घेण्यास योग्य वाटतो व त्याच्या प्राप्तीसाठी ते प्रयत्नशील असतात. अशा या सज्जनांची गतीसुद्धा हाच परमात्मा आहे. पुढील नाम आहे सर्वदर्शी. सर्व भूतमात्रांचे सर्व प्रकारचे प्रगट अप्रकट वर्तन जो पाहतो, आपल्या अनंत नेत्रांनी तो सर्व काही नित्य पाहत असतो. विमुक्तात्मा, ज्याचा आत्मा स्वभावतःच सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त आहे, तो सर्वांहून अतिशय वेगळा आहे. सर्वज्ञ, सर्व काही जाणणारा तोच आहे. ज्ञानमुत्तमम, श्रेष्ठ असे वेदांत ज्ञान हेच ज्याचे स्वरूप आहे, किंवा नित्यसिद्ध दिक आणि काल यांनी मर्यादित न होणारे व मोक्षप्राप्तीचे एकमेव साधन असे जे शुद्ध ज्ञान हेच ज्याचे स्वरूप आहे. ज्ञान म्हणजेच परमात्मा आहे. अतिउत्तम असे ज्ञान परमात्मा आपल्या भक्तांना देतो. ज्ञाना इतके पवित्र काहीच नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते असे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितले आहे. हे उत्तम ज्ञान प्राप्त झाले की संकल्प निर्माण होत नाहीत. ज्ञानाचे तेज विलक्षण असते, ते सहजासहजी लोकांना सहन होत नाही. म्हणून ज्ञानदेव सांगतात की ज्ञानाचे वेळे झाकती जाणीवेचे डोळे. ज्ञानाच्या प्रकाशाने अंतःचक्षु उघडतात, मग जीव अंगावरी लोळे आनंदाचे अशी स्थिती प्राप्त होते. <clears throat> परमात्म्याचे सर्वश्रेष्ठ ज्ञान प्राप्त होते. तेव्हा सभोवती काय चालले आहे, मी कोण आहे, हे विश्व कसे घडले याबाबतचे सर्व प्रकारचे ज्ञान आपल्याला प्राप्त होते. परमात्मा सत्य, ज्ञान आणि अनंत आहे.
पुढील नाम आहे सुव्रत. उत्तम प्रकारचे व्रत स्वीकारलेला असा हा भगवंत आहे. तो सर्व भूतांना अभय देतो. तो जो शरण आलेला आहे व जो कोणी हे भगवंता मी तुझाच आहे असे म्हणतो त्याच्या योगक्षेमाचा सर्व प्रकारे हाच भार वाहतो. अशा प्रकारची चांगली व्रते अंगीकारलेला हा भगवंत आहे आणि म्हणूनच त्याला सुव्रत असे नाम प्राप्त झाले आहे. पुढील नाम आहे सुमुख. ज्याचे मुख किंवा ज्याची मुद्रा अत्यंत प्रसन्न असते, कोणत्याही परिस्थितीत ती मलिन किंवा खिन्न होत नाही. सर्व विद्या ज्याच्या मुखातून उपदेशिल्या गेल्या किंवा प्रगट झाल्या तो सुमुख आहे. सुमुखचा अर्थ अजून एक असा सांगितला जातो की चांगले बोलणे आणि चांगले सांगणे हाच या मुखाचा मुख्य उद्देश असला पाहिजे. हा दिसायला सुद्धा अत्यंत सुंदर आहे. तर त्याचं वर्णनही तू सुंदर, राजस, सुकुमार, मदनाचा पुतळा वगैरे शब्दांनी संत नेहमीच करत असतात. पुढील नाम आहे सूक्ष्म. जो इंद्रिय मनबुद्धीच्या पलीकडे आहे. इंद्रियांनी ज्याचे ज्ञान होत नाही किंवा होणे शक्यही नसते असा हा सूक्ष्म आहे. तो आपल्या आत म्हणजे आपल्या हृदयात आहे. तो प्रत्येक भूतमात्राच्या हृदयात आहे. त्याचे आत असण्याचे म्हणजे तो कूटस्थ असण्याचे मुख्य कारण म्हणजे तो अत्यंत मौल्यवान आहे, म्हणजेच तो अमूल्य आहे. त्याची किंमत कोणीच करू शकत नाही, कारण तो खूप सूक्ष्म आहे. तो कोणाला दिसतही नाही, मात्र त्याचे चिंतन सतत करावे लागते, तर त्याचे आकलन होते. पुढील नाम आहे सुघोष. वेद ज्याचा जय जयकार करतात किंवा ज्याचा घोष म्हणजेच शब्दोच्चार किंवा नामोच्चार अत्यंत आकर्षक सुंदर आहे आणि तो पुन्हा पुन्हा आपल्याला करावासा वाटतो. भगवंताच्या मुखातून किंवा निश्वासातून वेद निर्माण झाल्याने हे नाव त्याला प्राप्त झाले आहे. किंवा हा मेघाच्या सागराच्या गर्जनेप्रमाणे गंभीर निनाद करत असतो. भगवंताच्या ध्वनीमध्ये हा गंभीर निनाद भरून राहिला आहे, म्हणूनही त्याला हे नाम प्राप्त झालेले आहे. सुखद, आपल्या सर्व भक्तांना सर्व प्रकारचे सुख देणारा असा हा सुखद भगवंत आहे. सुहृद, प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता जो आपल्याला सहाय्य करतो, आपल्याबद्दल सद्भावना बाळगतो तो सुहृद. मैत्री आणि मित्र आणि सुहृद यामध्ये अंतर आहे. कारण मित्र आपण जर चांगले वागलो तरच तो आपल्याशी चांगला वागतो, पण हा सुहृद तसा नाही, तो अत्यंत निरपेक्ष असतो. प्रसंगी दुसरा कोणी त्याच्याशी चांगला वागला नाही तरी त्या आपल्या सुहृदाशी तो नेहमी चांगलेच वागतो, प्रेम करतो, त्याचे कल्याण चिंतितो आणि नुसतं चिंतन करून थांबत नाही तर त्याचे कल्याण होईल अशी कृती सुद्धा करतो. भगवंत असा प्रत्येक प्राणीमात्राचे बाबतीत चांगलेच वागतो. भगवंत आणि अर्जुन ह्यामध्ये श्रीकृष्ण हा अर्जुनाचा सुहृद होता. अर्जुन त्याला म्हणायचा की तू <clears throat> माझा सखा आहेस, मित्र आहेस वगैरे वगैरे, आई आहेस, वडील आहेस. पण श्रीकृष्ण मात्र अर्जुनाचा सुहृद होता. कारण अर्जुन कसाही वागला तरी श्रीकृष्ण मात्र त्याचे सतत कल्याणच चिंतत आलेला होता आणि भगवंतांनी अर्जुनाचे जे काही केले ते भलेच केले असा आपल्याला पुराणातून किंवा महाभारतातून दाखला पाहायला मिळतो किंवा गीतेत सुद्धा याचे सुंदर वर्णन आलेले आहे. पुढील नाम आहे मनोहर, ज्याचेकडे आपले मन ओढले जाते असा. सौंदर्य, सद्गुण आणि आनंद रूपत्व यामुळे तो आपले मन हरण करून घेतो. भक्तांना भगवंताच्या रूपाचे असे वेडच लागते. म्हणून तर संत म्हणतात की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी किंवा सावळे सुंदर रूप मनोहर, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, असे हे भगवंताचे वर्णन आपल्या संतांनी केलेले आहे. कारण हा भगवंत आपल्या भक्तांचे चित्तहरण करून घेतो, इतका तो मनोहर आहे. त्याच्याकडे पाहिल्यानंतर त्याचे आपल्याला वेडच लागते.